गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी 2 ॲक्सिडेंट झाले आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आणि निष्काळजीपणामुळे नगरपालिका ट्रॅफिक पोलीसवरती सांगते, ट्रॅफिक पोलीस नगरपालिकेवरती सांगतात की बाबा हे परमिशन देत नाहीत, हे परमिशन दिलं म्हणतायत. काल आम्ही आंदोलनाचा इशारा दिला, त्यामुळे आज काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. लोकांच्या हितासाठी आम्ही हे काम केलेलं आहे, असा आमचा काही वैयक्तिक कुणाचा स्वार्थ नाही आहे. स्थानिकांचा विरोध होता असं नगरपालिकेने म्हणतात, प्रशासन ते बघून घेतील.
पण यामुळे आता वाहतूक कोंडी सुटेल का?
100% सुटेल ना. आज शहरामध्ये 12-13 ठिकाणी सिग्नल लागलेले आहेत, त्याचा फायदा लोकांना होतोय आणि हा मेन जो होता त्यालाच प्रॉब्लेम क्रिएट करत होते. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की नाही, आज प्रशासनालाही जागा धरायचं आणि ट्रॅफिक पोलीसला पण. त्यामुळे आज आम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यामुळे बघा आज काम चालू झालेलं
नगरपालिकेचा एकही माणूस या साईडला नाही. आपण देखील फोन
आहे. सीओ साहेब आणि सर्वच कर्मचारी इलेक्शन ड्युटीवरती आहेत. माझं आता झालं स्टार्ट करून काम, त्यांनी या ठिकाणी स्टार्ट करून इलेक्शन ड्युटीला गेलेले आहेत.
आमदारांना वेळ का आली आंदोलन करण्याची?
कारण का तुम्ही लक्ष देत नाही, पत्रकार लक्ष देत नाहीत, म्हणून मला आमदारांना हे करायला लागलं.
प्रशासन चालढकल करते याबाबत जबाबदार अधिकाऱ्यांना
त्याच्यामुळे तर आम्हाला आंदोलन करावं लागलं ना.
आपण काय कारवाईची काय मागणी करणार आहात? कारवाई कर आदेश वगैरे काय?
आम्ही ऑलरेडी लेटर दिलेले आहे, ज्याचे दोषी आहेत IPL 337 338च्या खाली संबंधित अधिकाऱ्यांवरती आणि जे काही प्रशासन आहे त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आपण ज्या उद्घाटन केलं सिग्नल यंत्रणेचं, सर्रासपणे ते सिग्नलचं उल्लंघन होतंय.
उद्घाटन केलेलं नाहीये. हे काम गेल्या अनेक वर्षापासून काम प्रलंबित होतं, काही अनेक अडचणी होत्या आणि त्या दूर करण्यासाठी प्रशासन अयशस्वी ठरल्यामुळे आमच्या सर्व नगरसेवकांनी आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
आपण वर्षभरापूर्वी आपण उद्घाटन केलं, मात्र सिग्नल यंत्रणेचे पूर्ण नियम पायदळी तुडवले जातात. यावर वाहतूक पोलिसांकडून कुठली कारवाई होत असताना दिसत नाही.
वाहतूक आज पोलीस स्टेशनचे DCP साहेब पण या ठिकाणी आले आहेत, ट्रॅफिकचे आज इन्चार्ज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना तुम्ही त्यांना विचारा. कारण का वेळोवेळी ज्या ज्या वेळेस लोकांना काय प्रॉब्लेम होत असेल, लोकांना जर काय त्रास होत असेल तर शिवसेना आणि आमचे सर्व नगरसेवक, नगरपालिका असो किंवा पोलीस स्टेशन असो, वेळोवेळी त्याच्यावर आवाज उचलला जाईल.
सर एक.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.